Thelari समाज NT अ आणि ब हा पूर्णच भटका समाज. ओके, हा बनला 1961 साली आणि NT क आणि ड हा जो प्रवर्ग बनला हा 90 नंतर, म्हणजे 30 वर्ष आधी आपण ऑलरेडी बनलेलो होतो. आपण आपल्या हक्काच्या आरक्षणमध्ये होतो. भटका प्रवर्ग ऑलरेडी बनवला गेलेला होता. तो कसा बनला असेल तो नंतरचा इतिहास आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये भटका प्रवर्ग बनलेला होता आणि त्या ठेलारी समाजाचे इतके उपकार आहेत किंवा भटक्या समाजाचे इतके उपकार आहेत या दोन प्रवर्गावरती, क आणि ड वरती, की ते कधीच आपले उपकार म्हणजे फेडू शकत नाही या जन्मामध्ये तरी. त्यांनी आपले उपकार मानले पाहिजे. त्यांनी आपल्यासाठी त्यावेळेस त्यांनी आंदोलन केलं पाहिजे, ते आम्हाला पण ठेलाऱ्यांमध्ये घ्या. आपला स्वतःचा प्रवर्ग, आपली स्वतःची जात, आपल्या जातीमध्ये शूरवीर योद्धे पैदा होऊन गेलेले आहेत. त्यांनी आपल्या जातीसाठी कितीतरी काम केलेलं आहे. आपण त्यांचा इतिहास तुमच्यासमोर मांडणार आहेत. आपल्या समाजामध्ये असे कितीतरी थोर विचारवंत लोक होऊन गेलेले आहेत आधीच, परंतु अशिक्षित असल्यामुळे त्यांचा इतिहास आपल्या लोकांपर्यंत पोचला नाही आहे. तो पोचवण्याचं काम आपण हाती घेणार आहेत भविष्यात. परंतु पोटजात म्हणणं आजपासून बंद करा ठेलारी समाजाने. आपण आपला स्वतंत्र दर्जा आहे, आपण स्वतंत्र राहू.